धनंजय मुंडे माझ्या नादी लागू नको, मनोज जरांगे पुन्हा एकदा इशारा दिला. जालन्यातील आक्रोश मोर्चावेळी मनोज जरांगे यांनी मंत्री धनंजय मुंडे यांना हा इशारा दिला.
काल तुम्ही असं म्हणाला की पंचवीस तारखेनंतर धनंजय मुंडेंकडे मी बघतो, नेमकं काय, अ, कशा पद्धतीने बघणार आणि
पण कायदेशीर म्हणलो बघतो, कायदेशीर बघतो म्हणलो, कारण त्याचे बी परळीपासून मुंबई पोत मॅटर आहेत भाऊ. तो माया नादी लागायला लागला, मी त्याला सांगितलं होतं माया नादी लागू नको. हा, तो एक खून केला तरी तो आणखीन पोट भरलं नाही का संतोष भाईचा खून करून? त्यामुळे त्याला सांगितलं होतं माया नादी लागू नको, पण तो ती लाभार्थी टोळी उठत. खून झाल्याच्या नंतर प्रतिमोर्चे काढून आरोपीला साथ द्यायची ही पायंडा चुकीचा आहे. उद्या जर असे खून झाले तर लोक सर्रासपणानं सराईतपणानं मोर्चे धडाधड काढते ना आरोपीच्या बाजूने, एक लक्षात ठेवा. ही पायंडा.